बातमी मागील बातमी शोधणाऱ्या आपल्या Raigad Yashobhumi News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. काही माणसे जन्मताच भाग्यवंत असतात. ईश्वराबरोबर मानवाची सेवा त्यांच्याकडून घडत असते. हे एक वरदानच असते. असेच वरदान लाभलेले व्यक्तिमत्व पनवेल तालुक्यातील वलप गावात आहे. त्यांचे नाव आहे काशिनाथ पाटील. शेतकरी कामगार पक्षाचे निष्ठावंत नेते म्हणून त्यांची परिसरात ओळख आहे. शेकापचे माजी सभापती ते विद्यमान पनवेल विधानसभा मतदारसंघ अध्यक्ष अशी त्यांची राजकीय वाटचाल आहे. कायमस्वरूपी त्यांच्याकडून भगवंतांची सेवा घडत असते. असे या पुण्यशील भाग्यशील काशिनाथ पाटील यांच्या घरी म्हणजेच वलप गावी गौरी मातेची स्थापना केली जाते. गौराईचा उत्सव महोत्सव म्हणून साजरा केला जातो. तसा तो सोमवार दिनांक एक सप्टेंबर रोजी साजरा करण्यात आला. पनवेल तालुक्यातूनच नव्हे तर मुंबई, नवी मुंबई, उरण, खालापूर, खोपोली, कर्जत, अलिबागसह रायगड जिल्ह्यातून लोक त्यांच्याकडे गौराईच्या दर्शनाला येतात. तसे आलेही. ही संख्या हजारोच्या पटीत असते. या हजारो लोकांचे सपत्नीक काशिनाथ पाटील कुटुंबियांकडून दिलदार स्वागत झाले आणि तेवढ्याच लोकांच्या सुग्रास जेवणाच्या पंक्ती उठल्या. लोकांचे प्रेम, जिव्हाळा, ममता, माया हीच आमची धन दौलत. तेव्हा अशीच घडू दे आमच्याकडून लोकसेवा, असे काशिनाथ पाटील परिवाराने गौरी मातेकडे वरदान मागितले. गौरी मातेच्या दर्शनाला बडे राजकीय नेते, कामगार नेते, डॉक्टर, वकील, प्राध्यापक, उद्योजक, शिक्षक, सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार, शेतकरी, गोरगरीब जनता आणि बरेच जण उपस्थित होते. Raigad Yashobhumi news, Pravin कोळआपटेसह राम बोरिले, पनवेल.